महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातील अधिकृत युतीच्या घोषणेनंतर संपूर्ण राज्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या ऐतिहासिक निर्णयाचे पडसाद रायपूर शहरातही उमटले असून मनसे आणि शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत जल्लोष साजरा केला. ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र आल्याने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. रायपूर येथील मनसे शाखेसमोर मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले होते. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात ठाकरे बंधूंचा विजय असो आणि मराठी पाऊल पडते पुढे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून, गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. अनेक वर्षांपासून मराठी समाजात अपेक्षित असलेली ठाकरे बंधूंची एकजूट प्रत्यक्षात आल्याने समाधान आणि आशेची भावना दिसून येत होती. ही युती केवळ राजकीय गणितापुरती मर्यादित नसून मराठी अस्मिता, हिंदुत्व तसेच मराठी माणसाच्या हक्कांसाठी एकत्रित लढण्याचा संकल्प असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. बदलत्या राजकीय परिस्थितीत रोजगार, शिक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी ही युती आवश्यक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला मनसे तालुका उपाध्यक्ष अविनाश सुरडकर, विभाग अध्यक्ष सागर इंगळे, युवासेना शहर प्रमुख अकिल शेख यांच्यासह मनसे व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाकरे बंधूंच्या ऐक्यामुळे मराठी राजकारणाला नवी दिशा मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.